श्रावण,मार्गशीर्ष,मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमेला महालक्ष्मीची सर्वात आवडणारी आणि अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे कुंकुमार्चन. अशा पद्धतीने तुम्हाला खाली स्वस्तिक काढून त्याच्यावरती पाट, लाल वस्त्र अंथरून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेऊ शकता किंवा श्रीयंत्रावरती सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. माता लक्ष्मीची पंचोपचारी अभिषेक करून पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकून थोडेसे तांदूळ व्हायचं आहे. त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे 3 बोटांमध्ये, 3 चिमट्यांमध्ये अशा पद्धतीने कुंकू घेऊन पायापासून डोक्यापर्यंत माता लक्ष्मीला कुंकू अर्पण करायचं आहे. हे कुंकू एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे आणि घरातून बाहेर कोणत्याही शुभ कार्यासाठी जाताना हे कुंकू तुम्ही त्या व्यक्तीला किंवा तुम्ही स्वतःला वापरू शकता. हे कुंकू इतर कोणत्याही बाहेरच्या सदस्यांना लावायचं नाही आहे किंवा देवाला व्हायचंसुद्धा नाही आहे. पुन्हा तुम्ही हे कुंकू कुंकुमार्चनसाठी वापरू शकता.